लवकर केलं, गाडी वगैरे भरली आणि आलता आम्ही बाजाराला. फेमस वडापावचं सेंटर आहे बरं काही. आता वडापाव खाल्लं, समोसा वगैरे, समोसा लय आवडते मला इथले. अरे भाऊ अवतार आपला कामावर आल्यामुळं खराब आहे, असू द्या. बाजार केला आणि चप्पल घ्यायचेत मला, तर ते बघायला लागलोय. बाजार उडाला सगळा, आम्हाला यायला खूप उशीर झाला, सहा वाजलेत. आता भेटलं तरी पण आपल्याला जे काय आपल्याला लागतंय तेवढं तर भेटलंय. माळवा भेटलाय, खायला वगैरे घेतलं लेकरांना, शेव, जिलेबी, लाडू आणि लेकरांना कपडे वगैरे घ्यायचे होते थोडेसे, ते घेतलं. आणि आता तुमच्या वहिनीसाठी ते बुटं घ्यायचे होते, ते उस्ताडताना ते पायामध्ये वापरतात ना, तर ते ते बुटं घ्यायचे आणि ते घेऊन आता जाणार मग परत. सहा वाजून गेल्यात. आणि जरासा ना माझी तब्येत बरोबर नाही, त्यामुळंच व्हिडिओ येत नाही. चंपा काल म्हणत होती मला व्हिडिओ बनवूया म्हणून, म्हणजे आज म्हणत होती, पण नाही बनवला मी. बरं असू द्या, मी आता उद्या उद्या नक्कीच येणार. हा की जास्त तब्येत बिघडली म्हणजे खोकला झालाय, सर्दी झाली, बाजार सगळा उठला बघ, गेले लोक आपापले घरी. बघा हे मागं असं लेकरांसाठी ते खेळायचं असतं बघा, तसलं ते आहे. हे आहे भातंबरे, आमचं गाव प्रॉपर, आमचं गाव भातंबरेचे आहोत ना आम्ही. ते तुम्हाला मी धाराशिवचं का म्हणतोय, तो जवळ सिटी आहे ना मोठी, त्यामुळं, नाहीतर मी सोलापूर जिल्ह्यातून आहे. हा काय झालं, सापडा ना का?
सात नंबर नाही,
सात नंबर, मी तेव्हा सातच सहा बारका होतंय किती नंबर.
सहा नंबर, सहा नंबर.
तिथं आहे का दुकानात मग?
हा, दुकानात थोड्या हे का माल नेल्याशिवाय कुठं
कधी कधी उघडता? तिथंच नेणार हो का आता? हा बरं, इथंच आहे की तुमचं त्या झाडापाशी. बरं येतो मग मी तिथं. ते बारक्या पोरीची बुटं दाखवा, ते बारकी बारकी नसते का चपलं, ते पिपी वाजते बघा पायात, ते तसला.
बूट नसते चप्पल असते.
हा तेच चप्पलच,
किती वर्षाचे?
बारकी आहे, दीड वर्षाचे असं.
तो यातला ती दाखवती सँडल.
ही पकड पिशवी. काय ते सापडाना बूट. आता त्यांचं दुकान आहे तिथं आहे ते माल त्यांनी ठेवलेला, तर जायचं मग आता तिथं ते बूट घेऊनच जायचंय आज. त्रिशासाठी चप्पल बघतोय, हे छोटे छोटे घेऊ का? घेऊनच टाकायचंय. ती पण ना तिथं अशी चलायला लागले की पायात काटा वगैरे मोडला की पोरगी दाखवती मला, पप्पा काटा, पप्पा काटा, तर त्यामुळं घेऊनच टाकलं हे.